नमस्कार, माझं नाव ऋतिका वैष्णव आहे. मी SADGURU COMPUTERS TALNI येथे MSCIT course शिकत आहे. आज मी बेरोजगारी या अत्यंत महत्त्वाच्या सामाजिक विषयावर थोडक्यात माझे विचार व्यक्त करत आहे. बेरोजगारी म्हणजे शिक्षण घेतल्यानंतर किंवा काम करण्याची तयारी असूनही व्यक्तीला नोकरी किंवा रोजगार न मिळणं. आजच्या काळात ही समस्या अनेक युवक युवतींच्या आयुष्यात मोठं आव्हान ठरत आहे. यावर उपाय म्हणून व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन, कौशल्य विकास कार्यक्रम, स्टार्टअप्सना मदत आणि स्थानिक उद्योगांना चालना देणं अत्यंत गरजेचं आहे. बेरोजगारीमुळे समाजात असमाधान, गुन्हेगारी आणि अस्थिरता वाढते. म्हणूनच ही समस्या केवळ वैयक्तिक नसून सामाजिक स्तरावर सोडवायला हवी. निष्कर्षतः बेरोजगारी ही एक गंभीर समस्या आहे, पण जर आपण योग्य दिशा व प्रयत्न केले, योग्य कौशल्य आत्मसात केले, तर आपण हे संकट नक्कीच पार करू शकतो. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव ऋतिका वैष्णव आहे. मी SADGURU COMPUTERS TALNI येथे MSCIT course शिकत आहे. आज मी बेरोजगारी या अत्यंत महत्त्वाच्या सामाजिक विषयावर थोडक्यात माझे विचार व्यक्त करत आहे. बेरोजगारी म्हणजे शिक्षण घेतल्यानंतर किंवा काम करण्याची तयारी असूनही व्यक्तीला नोकरी किंवा रोजगार न मिळणं. आजच्या काळात ही समस्या अनेक युवक युवतींच्या आयुष्यात मोठं आव्हान ठरत आहे. यावर उपाय म्हणून व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन, कौशल्य विकास कार्यक्रम, स्टार्टअप्सना मदत आणि स्थानिक उद्योगांना चालना देणं अत्यंत गरजेचं आहे. बेरोजगारीमुळे समाजात असमाधान, गुन्हेगारी आणि अस्थिरता वाढते. म्हणूनच ही समस्या केवळ वैयक्तिक नसून सामाजिक स्तरावर सोडवायला हवी. निष्कर्षतः बेरोजगारी ही एक गंभीर समस्या आहे, पण जर आपण योग्य दिशा व प्रयत्न केले, योग्य कौशल्य आत्मसात केले, तर आपण हे संकट नक्कीच पार करू शकतो. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव ऋतिका वैष्णव आहे. मी SADGURU COMPUTERS TALNI येथे MSCIT course शिकत आहे. आज मी बेरोजगारी या अत्यंत महत्त्वाच्या सामाजिक विषयावर थोडक्यात माझे विचार व्यक्त करत आहे. बेरोजगारी म्हणजे शिक्षण घेतल्यानंतर किंवा काम करण्याची तयारी असूनही व्यक्तीला नोकरी किंवा रोजगार न मिळणं. आजच्या काळात ही समस्या अनेक युवक युवतींच्या आयुष्यात मोठं आव्हान ठरत आहे. यावर उपाय म्हणून व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन, कौशल्य विकास कार्यक्रम, स्टार्टअप्सना मदत आणि स्थानिक उद्योगांना चालना देणं अत्यंत गरजेचं आहे. बेरोजगारीमुळे समाजात असमाधान, गुन्हेगारी आणि अस्थिरता वाढते. म्हणूनच ही समस्या केवळ वैयक्तिक नसून सामाजिक स्तरावर सोडवायला हवी. निष्कर्षतः बेरोजगारी ही एक गंभीर समस्या आहे, पण जर आपण योग्य दिशा व प्रयत्न केले, योग्य कौशल्य आत्मसात केले तर आपण हे संकट नक्कीच पार करू शकतो. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव ऋतिका वैष्णव आहे. मी SADGURU COMPUTERS TALNI येथे MSCIT course शिकत आहे. आज मी बेरोजगारी या अत्यंत महत्त्वाच्या सामाजिक विषयावर थोडक्यात माझे विचार व्यक्त करत आहे. बेरोजगारी म्हणजे शिक्षण घेतल्यानंतर किंवा काम करण्याची तयारी असूनही व्यक्तीला नोकरी किंवा रोजगार न मिळणं. आजच्या काळात ही समस्या अनेक युवक युवतींच्या आयुष्यात मोठं आव्हान ठरत आहे. यावर उपाय म्हणून व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन, कौशल्य विकास कार्यक्रम, स्टार्टअप्सना मदत आणि स्थानिक उद्योगांना चालना देणं अत्यंत गरजेचं आहे. बेरोजगारीमुळे समाजात असमाधान, गुन्हेगारी आणि अस्थिरता वाढते. म्हणूनच ही समस्या केवळ वैयक्तिक नसून सामाजिक स्तरावर सोडवायला हवी. निष्कर्षतः बेरोजगारी ही एक गंभीर समस्या आहे, पण जर आपण योग्य दिशा व प्रयत्न केले, योग्य कौशल्य आत्मसात केले तर आपण हे संकट नक्कीच पार करू शकतो. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव ऋतिका वैष्णव आहे. मी SADGURU COMPUTERS TALNI येथे MSCIT course शिकत आहे. आज मी बेरोजगारी या अत्यंत महत्त्वाच्या सामाजिक विषयावर थोडक्यात माझे विचार व्यक्त करत आहे. बेरोजगारी म्हणजे शिक्षण घेतल्यानंतर किंवा काम करण्याची तयारी असूनही व्यक्तीला नोकरी किंवा रोजगार न मिळणं. आजच्या काळात ही समस्या अनेक युवक युवतींच्या आयुष्यात मोठं आव्हान ठरत आहे. यावर उपाय म्हणून व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन, कौशल्य विकास कार्यक्रम, स्टार्टअप्सना मदत आणि स्थानिक उद्योगांना चालना देणं अत्यंत गरजेचं आहे. बेरोजगारीमुळे समाजात असमाधान, गुन्हेगारी आणि अस्थिरता वाढते. म्हणूनच ही समस्या केवळ वैयक्तिक नसून सामाजिक स्तरावर सोडवायला हवी. निष्कर्षतः बेरोजगारी ही एक गंभीर समस्या आहे, पण जर आपण योग्य दिशा व प्रयत्न केले, योग्य कौशल्य आत्मसात केले तर आपण हे संकट नक्कीच पार करू शकतो. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव ऋतिका वैष्णव.